नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या गोष्टीचं नाव आहे मनाची निर्मळता. एकदा गुरु शिष्य भ्रमंतीला निघाले होते. फिरता फिरता ते एका जंगलात येऊन पोचतात. जंगलात काही अंतरावर एक झरा वाहत होता. गुरुजींना तहान लागलेली असते म्हणून ते शिष्याच्या हाती कमंडलू देतात आणि त्याला पाणी घेऊन येण्यास सांगतात. शिष्य झऱ्याजवळ जातो आणि त्याला असं दिसतं की तिथून नुकतेच बैलगाड्या गेल्या आहेत. बैल पाण्यातून गेल्यानं पाणी खूप गढूळ झालंय. पाण्यात झाडाची पानं पडलेली आहेत. त्याने विचार केला, असं घाण झालेलं पाणी गुरुसाठी नेणं योग्य नाही. मग तो तसाच परत गुरूंकडे जातो आणि म्हणतो की गुरुजी, पाणी खूप गढूळ आहे, आपल्याला दुसरी काहीतरी व्यवस्था पाहावी लागेल. गुरुजी म्हणतात, अरे त्यापेक्षा तू असं कर, पुन्हा त्या झऱ्यापाशी जा आणि पुन्हा पाणी आणण्याचा प्रयत्न कर. शिष्य जातो, त्याला पुन्हा पाणी गढूळ दिसतं. तो परत येतो. गुरुजी त्याला परत पाठवतात. असं 4-5 वेळेला होतं. शेवटी शिष्य कंटाळतो. त्याच्या चेहऱ्यावर नाराजीचा आणि कंटाळलेले भाव दिसू लागतात. पण शिष्य गुरु आज्ञा मोडायला तयार नसतो. गुरुजी त्याला परत पाणी आणायला पाठवतात. आत्ताच्या वेळी त्याला मात्र आश्चर्य वाटतं, कारण यावेळी पाणी अगदी नितळ, स्वच्छ आणि निर्मळ होतं. तो ते पाणी कमंडलूमध्ये भरतो आणि गुरूंसाठी घेऊन येतो. गुरुजी पाणी प्राशन करतात आणि शिष्याला म्हणतात, वत्सा, आपल्या मनात सुद्धा असेच कुविचारांचे बैल धिंगाणा घालत असतात. ते मनाची निर्मळता कमी करून मनाला मलिन करण्याचा प्रयत्न करतात, पण आपण त्यापासून सावध राहिलं पाहिजे. कुविचारांचा प्रभाव आपल्या मनावर होणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. मनाच्या झऱ्यातील पाणी शांत होण्याची प्रतीक्षा जर आपण केली तर मनात कायम स्वच्छ चांगले विचार येतील. भावनेच्या भरात कधीही निर्णय घेऊ नये. तात्पर्य काय, तर भावनेच्या भरात कोणतेही निर्णय घेऊ नयेत. मनात कायम स्वच्छ चांगले विचार कसे येतील हेच पाहावे. Please like, share and subscribe my channel. Thanks for watching.